नमस्कार. हे एक कोबी घेतला आहे छोटा आणि हे अर्धा गाजर खिस किसून घेतला आहे आणि एक शिमला मिरची आहे बारीक कापून घेतली. ह्याच्यावरती मी मिरची पावडर टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं बेसन आहे, हे मी मिक्स करते ह्याच्यामध्ये. थोडंसंच आहे म्हणजे दोन दोन चमचे घेतले. आता ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकला आहे. चांगलं हे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत भाज्या. आता ह्याच्यामध्ये डार्क सोया सॉस थोडंसं टाकलं आहे, थोडंसं म्हणजे अर्धा च छोटा चमचा. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, एकजीव चांगलं करायचं आहे आणि जास्त पीठ नाही टाकायचं आहे, फक्त दोन दोन चमचे टाकायचं आहे पीठ. आता टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे गोळे वळतात का ते बघायचं. हां, होतात आहे चांगले गोळे, कारण ना भाज्या चांगल्या बारीक कापल्या की ह्याचे गोळे व्यवस्थित बनतात. हे बघा, असे गोळे करून बाजूला ठेवून द्यायचे. आता हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. आता हे कढईमध्ये ना फक्त असं शॅलो फ्राय करायचं, फक्त असं मी तेल दोन दोन चमचे टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा कसं करते फ्राय, बिलकुल तेलाचा वापर जास्त केला नाही आहे कुठेच. चांगले पौष्टिक पण मुलांना पण आवडतील भाज्या सगळ्या घातल्या आहेत त्याच्यामध्ये. बघा फक्त दोन चमचे तेलामध्ये हे केलं आहे. आता हे चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. लालसर भाजून घेतलं की नंतर हे काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्या भाज्यांमधले थोडंसं कोबी, गाजर आणि शिमला मिरची ही मी बाजूला काढून ठेवली होती. थोडंसं एक एक चमचा काढून ठेवायचं आणि ते मग हे जे उरलं हे थोडंसं मी तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये एक चमचा अजून. आता त्याच्यामध्ये हा बारीक कापलेला अर्धा कांदा टाकला आहे, छोटा अर्धाच टाकायचा आहे. आणि ह्या भाज्या एक एक चमचा मी बाजूला काढून ठेवलेल्या ह्या टाकायच्या आहेत आणि ह्याच्या हाय फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं आहे. फ्लेम मोठी नाही करा मोठीच करायची आहे. आणि आता ह्याच्यामध्ये दोन चमचे टोमॅटो सॉ सॉस टाकला आहे आणि हा एक चमचा चिली सॉस टाकला आहे. आणि परत थोडंसं मी सोया सॉस सोया सॉस ह्याच्यामध्ये टाकते. आता हे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कारण आणि आता हा मी घरची शेजवान चटणी आहे घरात बनवलेली, ती मी टाकली आहे अर्धा चमचा.
आता हे टाकून मस्त आपण ह्याला थोडंसं पाणी टाकून उकळी येऊन द्यायची. आणि मीठ मीठ काय टाकायची गरज नाही, कारण आपल्या ह्या भाज्यांच्या ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकले होते आणि सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, म्हणून जर गरज असली तर टाका, नाहीतर टाकू नका, कारण मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही टाकले वाटतं. आता थोडीशी वरती मी कोथिंबीर टाकली आहे, कारण ह्याच्यावरती कांद्याची पात नव्हती माझ्याकडे, म्हणून मी कोथिंबीरने हे केलं आहे, सजवलं आहे. तर बघा किती छान झाली आहे ही डिश. सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. धन्यवाद.